नमस्कार आणि जय हिंद. जसं मागच्या व्हिडिओमध्ये मी पुलवामा हल्ल्यानिमित्त एक माझी स्वतःचीच कविता सादर केली होती, तशीच एक आणखी वेगळी कविता मी तुमच्यासमोर एक सादर करतो. त्यात दोन कविता आहेत. त्यातली एक पहिली कविता ही अभिनेता संकर्षण कऱ्हाडे याने केली आहे. त्या कवितेपासून मी पहिले सुरुवात करतो. ना चर्चा उपयोगाची, ना चर्चा उपयोगाची, ना संवाद येतो कामा, असे फेडावे आता पुन्हा ना व्हावा पुलवामा. शत्रूत नाही धैर्य, शत्रूत नाही धैर्य तसा तो भ्याडपणेच येतो, पाठीत करतो हल्ले आणि 40 आमचे नेतो. औलाद असशील एकाची तर पुकार रडक्या युद्ध, औलाद असशील एकाची तर पुकार रडक्या युद्ध, 400 समग एक पुरावा इतके अनसमृद्ध. पर कोणा जीवावर तू ही थट्टा करतो जीवघेणी, पर कोणा जीवावर तू ही थट्टा करतो जीवघेणी, अरे त्या धरतीवर उभा तुझा देश ती जमीन आणि तुझ्या नदीत आमचे पाणी. मग जे व्हावे तेच झाले, मग जे व्हावे तेच झाले, मिराज गेले परतून आले, 40 बदल्या 400चे धडा वेगळे शिर निघाले. लक्षात घे रडक्या, लक्षात घे रडक्या, आमच्या हल्ल्यातही संस्कारे, सैन्यास तुझ्या हाताने लावला यातच तुझी खरी हार. यातूनही तू बोध न घेतला, यातूनही तू बोध न घेतला, अटळ मरण कंदन, यातूनही तू बोध न घेतला, अटळ मरण कंदन, सांगावा हा देऊन कुशाल मग परतला अभिनंदन. असे जगावे तिने त्रिकाळ, असे जगावे तिने त्रिकाळ, की देश न व्हावा शर्मिंद, उठता बसता एकच मंत्र, जय हिंद जय हिंद. भारत माता की जय असं फक्त सोयीनुसारच म्हणू नका, भारत माता की जय असं फक्त सोयीनुसारच म्हणू नका आणि हल्ल्यानंतरच उसळणारे देशभक्त बनू नका. देशाप्रमाणेच, देशातील जवानांप्रमाणेच नागरिकांनो आपणही कर्तव्य जाणावं. देशाच्या जवानांप्रमाणेच नागरिकांनो आपणही कर्तव्य जाणावं. पुलवामा निमित्त डोळ्यात अंजन मात्र घालावं. धन्यवाद. ही होती अभिनेता संकर्षण कऱ्हाडे यांनी केलेली कविता. आता एक दुसरी कविता आहे जी मी केली आहे, ती तुमच्यासमोर सादर करतो. CRPFच्या जवानांना, CRPFच्या जवानांना गाठायचा होता जम्मू ते श्रीनगर हा पल्ला. CRPFच्या जवानांना गाठायचा होता जम्मू ते श्रीनगर हा पल्ला, मध्येच क्रूर दहशतवाद्यांनी केला बटालियनवर भ्याड हल्ला. सैन्यावरच नाही, सैन्यावरच नाही, अखंड भारतभूमीवर पसरली शोककळा. सैन्यावरच नाही, अखंड भारतभूमीवर पसरली शोककळा. खूप दिला सल्ला आता घेऊ खून से खून का बदला. गहिवरला पुलवामा, गहिवरला पुलवामा, पसरली जगभर संतापाची लाट. गहिवरला पुलवामा, पसरली जगभर संतापाची लाट. घृणास्पद कृत्याचा निषेध करून लावूया क्रूरकर्म्यांची वाट. होऊ द्या घनघोर युद्ध, होऊ द्या घनघोर युद्ध, तुडुंब भरुनी वाहू द्या रक्ताचे पाट. होऊ द्या घनघोर युद्ध, तुडुंब भरुनी वाहू द्या रक्ताचे पाट. द्या सैन्याला जुलम अधिकार, द्या सैन्याला जालिम अधिकार, कराया शत्रूचा नायनाट. खूप झाल्या बैठका, खूप झाल्या बैठका, आता खेळ समझोत्याचा मांडणार नाही. खूप झाल्या बैठका, आता खेळ समझोत्याचा मांडणार नाही. खूप दिल्या संधी, यापुढे अजून रक्त सांडणार नाही. नाही थांबणार जोपर्यंत, नाही थांबणार जोपर्यंत जित्याची खोड मेल्याशिवाय थांबणार नाही. नाही थांबणार जोपर्यंत जित्याची खोड मेल्याशिवाय जाणार नाही. शूर योद्ध्यांचे प्राण गेल्यांना कदापि जिवंत सोडणार नाही. चला उठा, चला उठा, शपथ घेऊया, शहीदांचे व्यर्थ न हो बलिदान. चला उठा, शपथ घेऊया, शहीदांचे व्यर्थ न हो बलिदान. दहशतवाद्यांना घरात घुसून त्यांना घालूया कंठस्नान. काश्मीरमधूनच नाही, काश्मीरमधूनच नाही तर पृथ्वीवरून उखडून टाकू आतंकस्थान. काश्मीरमधूनच नाही तर पृथ्वीवरून उखडून टाकू आतंकस्थान. हिंसाचाराला नष्ट करून अबाधित राहू अखंड हिंदुस्थान. शेवटच्या दोन ओळी. बंदिवान ही भारत माता, बंदिवान ही भारत माता, आज फोडिते टाहो. बंदिवान ही भारत माता, आज फोडिते टाहो. मातेच्या स्वातंत्र्याला घरदार सोडून याहो. बंदिवान ही भारत माता, आज फोडिते टाहो. मातेच्या स्वातंत्र्याला घरदार सोडून याहो. आज राखूया नरवीरांच्या, आज राखूया नरवीरांच्या आत्म्याचा सन्मान. आज राखूया नरवीरांच्या आत्म्याचा सन्मान. दहा दिशा या पेटून उठल्या, उठवाया सारे रान. दात रगडुनी मुठी वळा, दात रगडुनी मुठी वळा, लावा फाळी रक्तटिळा. धमन्या धमन्यांमधून आता जागू दे अभिमान बंधुनो, चला करा बलिदान बंधुनो, चला करा बलिदान. आता जागू दे अभिमान, आता जागू दे अभिमान. स्वातंत्र्याचा यज्ञ मांडला, देऊ वज्र प्राण बंधुनो, देऊ वज्र प्राण बंधुनो, देऊ वज्र प्राण. जय हिंद, धन्यवाद.